देवडे ग्रामपंचायत महिला आदर्श सरपंच यांचा अजून एक उपक्रम. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कर्तव्यदक्ष चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील देवडे गावातील महिला सरपंच असलेल्या प्रमिला सोमनाथ झांबरे यांचा जिल्ह्यात नवीन उपक्रम बघायला मिळाला. कालच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा झालेला असून गावात बँक नाही आणि बँकमध्ये गर्दी असते, खूपच लांब रांगा असतात. काही महिलांना बाहेर गावी बँकला जाण्यासाठी सोय नसून हे लक्षात येताच महिला आदर्श सरपंच यांनी ग्रामपंचायत कार्यालय देवडे येथे कॅम्प घेऊन महिलांना मोफत पैसे काढून देण्यात आले. महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 1500 रुपये प्रमाणे घेऊन गेल्या. गावातील जवळजवळ 100हून अधिक महिलांना पैसे वाटप करण्यात आले. एकूण 1,50,000 रक्कम वाटप करण्यात आली. यावेळी कर्तव्यदक्ष आदर्श महिला सरपंच प्रमिला झांबरे, CRP Priyanka Kadlasar, ग्रामसंघ अध्यक्ष विजया पाटील, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे, विष्णू भोसले, राजेंद्र कडलासकर, कुमार कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सहदेव भोई, सत्यवान शिंदे, ज्ञानेश्वर बेलकर आदी ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन अभिजित आबा पाटील मित्र परिवार यांनी केले होते.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.